मळणगावचे सुपुत्र, ज्येष्ठ साहित्यिक, कलेचा वारसा जपणारे माननीय डॉक्टर उत्तम आनंदा सोनवणे यांना राज्यस्तरीय साहित्यिक व कलाभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तेजस फाउंडेशन नाशिक या फिल्म फाउंडेशनच्या वतीनं भारतरत्न मौलाना अब्दुल कलाम आझाद सभागृहामध्ये छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक 26/6/2024 रोजी माननीय श्री नितीनजी देशमुख साहेब, देवगिरी साखर कारखाना व्हाईस चेअरमन आशिष पुंडलिक सातपुते, प्रसिद्ध अभिनेते अभिनेत्री मानसी राणे, माननीय कडूबाई खरात, महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका या नामवंत मान्यवरांच्या उपस्थितीत माननीय अध्यक्ष अभिनेत्री निर्मात्या दिग्दर्शिका मेघा डोळस यांच्या शुभ हस्ते माननीय श्री डॉक्टर उत्तम आनंदा सोनवणे मळणगावकर यांना राज्यस्तरीय साहित्यिक व कलाभूषण गौरवपत्र, मानपत्र, गौरवचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. डॉक्टर उत्तम आनंदा सोनवणे यांनी अनेक वेगवेगळ्या साहित्य व कलाक्षेत्रात वेगवेगळे पुरस्कार संग्रहालयाचे मानकरी म्हणून ठरले आहेत. Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.